लोकमान्य टिळकांचे
बद्दल दोन शब्द सांगणार आहे.
लोकमान्य टिळकांच्या विषयी माहिती करणार आहे.
आहे. मी इयत्ता दुसरीमध्ये शिकते. लोकमान्य टिळकांचे पूर्ण नाव दुर्वा दिगंबर. लोकमान्य टिळकांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर असे होते.
गंगाधर टिळक असे होते.
अरे, तुमच्यासाठी सांगतोय तो.
लोकमान्य टिळकांचे पूर्ण नाव लोकमान्य टिळकांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला.
पाचवी.
लोकमान्य टिळक हे एक समाजसुधारक व लेखक होते. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते व त्यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव बाळ गंगाधर टिळक असे होते व त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई असे होते. त्यांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी
या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव बाळ केशव गंगाधर टिळक असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर असे होते व आईचे नाव पार्वतीबाई होते. एवढे बोलून मी
रचना करून इंग्रजांना हादरवून सोडणारे थोर देशभक्त म्हणजे लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळक यांच्याविषयी मी तुम्हाला चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. लोकमान्य टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते.
लोकमान्य टिळक यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई व वडिलांचे नाव गंगाधर होते. लोकमान्य टिळक यांनी वर्तमान केसरी व मराठा ही पत्रे सुरू वर्तमानपत्रे.
भारतीय स्वातंत्र्यवीर व भारतीय स्वातंत्र्य सैनिक आणि नेते होते. यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी झाला. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, हे त्यांचे प्रसिद्ध वाक्य होते. त्यांनी
150 वर्ष स्वातंत्र्य तर 150 वर्ष पारतंत्र्यात झुलवणाऱ्या इंग्रजांना, 150 वर्ष पारतंत्र्यात झुलवणाऱ्या इंग्रजांना स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी ठणकावून विचारणारे लोकमान्य टिळक. गोरगरिबांच्या अन्याय करणाऱ्या गोऱ्या सरकाराचे डोके ठिकाणावर आहे की नाही असे वृत्तपत्रातून ठणकावून विचारणारे लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळक यांचा जन्म रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. आपले शालेय स्वातंत्र्याला महत्त्व पटवून द्यायचे. स्वातंत्र्याला महत्त्व पटवून द्यायचे. लोकमान्य टिळकांनी समाजात गणेश शिवजयंती व गणेश उत्सव.
माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला लोकमान्य टिळकांविषयी थोडी माहिती सांगणार आहे. ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे. लोकमान्य टिळकांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांच्या आईचे नाव पार्वती तर त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर असे होते. त्यांनी केसरी व
हा माझा जन्मसिद्ध आहे, तो मी मिळवणार. एवढे बोलून मी माझे.
मी इयत्ता सातवी शिकते. मी तुम्हाला लोकमान्य टिळक यांच्याबद्दल चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. लोकमान्य टिळक यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते व त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई असे होते व वडिलांचे नाव गंगाधर. त्यांचा जन्म 23 जुलै 1800
अशी माझी नम्र विनंती. लोकमान्य टिळक हे महान स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला.
त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई व वडिलांचे नाव गंगाधर टिळक असे होते. लोकमान्य टिळक व आगरकर यांनी मराठा व केसरी हे दोन वृत्तपत्रे सुरू केली. लोकमान्य
Bluetooth mode.
Tilak यांनी सार्वजनिक गणेश उत्सव, शिवजयंती हे उत्सव सुरू केले.
Connected.
महात्मा गांधींनी त्यांना आधुनिक भारताचा निर्माता असे म्हटले आहे. अखेर 1 ऑगस्ट 1920 रोजी मुंबई येथे त्यांचे निधन झाले. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय.
साठी ओल असावी हृदयामध्ये, स्नेह असावा ओठी. ओल असावी हृदयामध्ये, स्नेह असावा ओठी. समोर आपल्या उभा आहे आभार प्रदर्शनासाठी. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित शिक्षक व विद्यार्थ्यांचे मी मनापासून आभार मानतो आणि हा कार्यक्रम इथे संपला असे मी जाहीर करतो.
Bluetooth mode. Connected.